असं पद्धतीची कविता आहे. बघा, कविता अशी आहे. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली, डोंगराव भाळली. रान गवताची फुलं तिच्या कानामंदी डुल, अन चाईचा मोहर गळामंदी गळसर. आहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली, अन बुरांडीची फुलं तीन केसात माळली, डोंगराव भाळली. पोर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली, वड पारंबीचा झुला तिचा गेला बाळाला. पान साबरीच बोंड खाल लाल झाल तोंड, आहो हसता हसता मऊ गवताव लोळली, डोंगराव भाळली. पोर डोंगराव भाळली. गाई दांडाच्या वाटन चाली अंगत नेटन, ढोल ढगांचा वाजला नाच मोराचा पाहिला. आली पाऊस पहाळी तवा गडदीत पळाली, पावसान भिजवली तरी उन्हात वाळली, डोंगराव भाळली. पोर डोंगराव भाळली. शेवटी कडवे बघा, ते पुस्तकामध्ये नाही पण त्याच्यासाठी ती कविता लिहिली गेली. ती पोरगी मोठी होते, तिचं लग्न होतं आणि तिला दूर तिकडे शहरात किंवा मैदानी प्रदेशामध्ये दिलं जातं. का आता त्या डोंगराशी जेवढं जेवढं तिनं त्या डोंगराकडे पाहत पाहत तिथल्या वनस्पती, तिथला निसर्ग पाहत पाहत ज्या संस्कारातून ती मोठी झाली त्याच्यापासून ती तुटते आणि मग काय अवस्था होते अशा अर्थाने. शेवट करूया. तिचं मन डोंगरात, तिला दिलं शहरात, आता गच्चीवर जाते दूर डोंगर न्याहाळते, त्याचा आठव येऊन येतो हुंदका दाटून, त्याला हात जोडताना दोन आसळी ढाळली, डोंगराव भाळली. धन्यवाद. असं होती दुसरी कविता सांगतो फक्त.
आम्ही डोंगर राजाची, पोर कळसुआईची, आम्ही उघडी बोडकी बाळ परवरा माईची. घेऊ हाताव भाकर, वर भाजीला भोकर, खाऊ खडकाव बसून, देऊ खुशी तडेकर. आम्ही वाघाच्या लवणाचे, आम्ही वांदार नळीचे, गाव वहळा पल्लाड, आम्ही उंबर माळीचे. खेळू टेकडी भोवती, पळू वाऱ्याच्या संगती, वर पांघरू आभाळ, लोळू पृथ्वीवरती. दोवी आभाळ पेलीत, चालू सिंहाच्या चालीत, हिंडू झाडा कड्यावरी, बोलू पक्ष्यांच्या बोलीत. बसू सूर्यावर रुसून, पहू चंद्रा हसून, बोलू बाजटी किंड्यासी, नाचू घोंगडी निसून. आम्ही सशाच्या एगान जाऊ डोंगर लंघून, हात लावून गगना, येऊ चांदण्या घेऊन, येऊ चांदण्या घेऊन. धन्यवाद.